नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गुड न्यूज देणार आहे आणि काही तुमच्याकडून मला सजेशन पाहिजे आहेत. गुड न्यूज अशी आहे, या ठिकाणी आता हे आपलं ऑफिस आहे, भरपूर जण आपल्या ऑफिसला व्हिजिट करून गेले आहेत आणि तुम्ही या ऑफिस आपलं व्हिडिओच्या माध्यमातून बघतात. या ठिकाणी आपला PermitRoom बिअर हे आपलं ऑफिस आधी मी तुम्हाला दाखवतो. इकडून मी व्हिडिओ बनवत असतो आणि इकडं आपलं सगळं ऑफिसचं कामकाज चालतं. ठीक आहे, हे आपलं ऑफिस आहे. या ठिकाणीच शेजारी एक हॉल आहे, मोठा हॉल आहे. या ठिकाणी आपलं PermitRoom beer बारचं licence आज रोजी मंजूर झालेलं आहे. ठीक आहे, हा हॉल आहे, ऑफिसला लागूनच आहे. ऍक्च्युली हे दार बंद होणार आहे, या ठिकाणून एंट्री आहे, या ठिकाणून एंट्री राहणार आहे. हा जो मधला दरवाजा आहे हा आपण नंतर बंद करणार आहे. ठीक आहे, ही एक गुड न्यूज आहे आणि ही तुम्हाला सांगायची होती. आणि आता तुमच्याकडून मला काही सजेशन्स पाहिजे आहेत मित्रांनो, मला तुमच्याकडून सजेशन पाहिजे आहेत आणि ती अशी की हे जे आपण PermitRoom beer बारचं licence आपल्याला मंजूर झालं आहे, या ठिकाणी PermitRoom beer बार सुरू न करता जसं हॉटेल मॅनेजमेंटचं कॉलेज असतं, इन्स्टिट्यूट असतं, त्या प्रकारे बार मॅनेजमेंटचं इन्स्टिट्यूट किंवा कॉलेज सुरू करावं का, या संदर्भात मला तुमच्याकडून सजेशन आणि माहिती पाहिजे, थोडेसे तुमचे फीडबॅक पाहिजे आहे. आता हॉटेल मॅनेजमेंटचं कॉलेज आजकाल प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत, छोटी मोठी आहेत. एक महिन्यापासून अगदी एक वर्षापर्यंतचे डिप्लोमा कोर्सेस आहेत, तीन तीन वर्षाचे डिग्री कोर्सेस आहेत. जनरली माणसं दोन तीन महिन्याचे डिप्लोमा कोर्सेस करतात, काही जण सहा महिने एक वर्षाचे करतात. त्या धर्तीवर आपण बार मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट चालू करूया का, ज्या ठिकाणी अगदी छोट्या पिरियडचे कोर्सेस असतील, ज्यामध्ये liquor संदर्भात सगळी माहिती, त्यानंतर licence काढण्यासंदर्भात प्रोसिजर संदर्भातली माहिती, त्यानंतर काढल्यानंतर खरेदी कशी करायची, टीपी काय असती, बिल काय असतं या संदर्भातली माहिती, त्यानंतर तुमचा PermitRoom beer बार सुरू झाल्यानंतर तुम्ही त्याचं रेकॉर्ड ठेवावं लागतं. तुम्हाला चटई रजिस्टर असतं मोठं, मागील काही मागील काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ब्रँड वाईज असतं, बिअर रजिस्टर असतं, त्यानंतर मंथली स्टेटमेंट असतं, ते तुम्हाला दर महिन्याला तुमच्या जिल्ह्याच्या एस पी साहेबांना द्यायचं असतं. त्यानंतर आता ऑनलाईन प्रणाली चालू झाली आहे, जे आपण मंथली स्टॉक देतो त्याची ऑनलाईन प्रणाली चालू झाली आहे. हे जे हे जी माहिती, अशा प्रकारचा छोटासा कोर्स आपण ठेवूया का? आणि मला तुमच्याकडून अशी अपेक्षा आहे, जर यस असेल तर कमेंट नक्की करा.
आणि कशा प्रकारचे कोर्सेस आपण ठेवूयात हे मला तुम्ही मार्गदर्शन करा. मी तुमच्याकडून मार्गदर्शन घेऊ इच्छितो की आपल्याला कशा प्रकारचे कोर्सेस आपल्या मराठी बांधवांना देता येतील की जेणेकरून त्यांना PermitRoom beerbar ह्या व्यवसायाविषयी, हे licence काढण्याविषयी आणि licence काढल्यानंतर स्मूथली रनिंग करण्याविषयी माहिती मिळेल. आणि परत मी तुम्हाला एक विनंती करतो की जर तुम्ही आपले व्हिडिओ बघत असाल तर जरूर ह्या व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला, सबस्क्राईब करत चला. हा व्हिडिओ तर मोस्टली मी तुम्हाला अगदी कळकळीने विनंती करतो की हा व्हिडिओ जर तुमच्या कामाचा असेल तर नक्की कमेंट करा. जर तुम्हाला तुमच्या कामाचा वाटत नसेल तर असा तुमचा कोण मित्र असेल जो PermitRoom beerbar सुरू करू इच्छितो त्याला नक्की शेअर करा, तुमच्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. अशी माझी तुम्हाला अगदी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. नक्की कमेंट करा. Thank you.